भारतवासियांनो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. संपन्न भारतीय संस्कृती परंपरेचा मला सार्थ अभिमान आहे. मनुष्याचा जन्म मिळणे दुर्लभ आहे आणि त्यात करून तो भारतात मिळणे अति दुर्लभ आहे. दुर्लभम मानुषम जन्म भारते तत्र दुर्लभम. आमच्या या निसर्ग संपन्न संस्कृती संपन्न नरवीरांच्या, साधू संतांच्या, क्रांतिकारकांच्या देवभूमीला मी विनम्र अभिवादन करतो. नमो जन्मभूमी जिथे जन्मलो मी, नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो पुण्यभूमी जे चाचकामी, पडो देह माझा सदा ती नमामी. कवी केशव रघुनाथ आपल्या वाजतो बिगुला या समरगीतामधून हाच तर संदेश देत आहेत. मोहनराव परेकर प्राथमिक शाळेचा बालचमू आपल्या पुढे देशप्रेमाचे ज्योत अखंड तेवती ठेवण्यासाठी सादर करतोय. वाजतो बिगुल हा सांगते पहा शिटी.
1, 2, 3,
वाजतो बिगुल हा, वाजतो बिगुल हा, सांगते पहा शिटी. वाजतो बिगुल हा, सांगते पहा शिटी. शक्ती युक्ती पावते चालूयात संगती, शक्ती युक्ती पावते चालूयात संगती.
पाऊले चालू द्यात संगती. आमुच्या शिरावरी शुभ्र हिमालय, तीन बाजू राखतो तो अथांग सागर. आमुच्या शिरावरी शुभ्र हिमालय, तीन बाजू राखतो तो अथांग सागर. दुर्ग हा भेटसा सर्व शत्रू वाकती, दुर्ग हा भेटसा सर्व शत्रू वाकती. शक्ती युक्ती पाऊले चालू द्यात संगती, शक्ती युक्ती पाऊले चालू द्यात संगती. तनन दीम तन तेरे नाम, तनन दीम तनन दीम तन तेरे नाम. लोकमायया नद्या नित्य जे उफालती, लोकमायया नद्या नित्य जे उफालती. तप्त रक्तवाहिन्या देशप्रेम वाहती, तप्त रक्तवाहिन्या देशप्रेम वाहती. लोकमायया नद्या नित्य जे उफालती, लोकमायया नद्या नित्य जे उफालती. तप्त रक्तवाहिन्या देशप्रेम वाहती, तप्त रक्तवाहिन्या देशप्रेम वाहती. देशरक्षणात हे नेत्र नित्य जागती, देशरक्षणात हे नेत्र नित्य जागती. शक्ती युक्ती पाऊले चालू द्यात संगती, शक्ती युक्ती पाऊले चालू द्यात संगती.
संकटात एक व्हा, संकटात एक व्हा, संकटात एक व्हा, संकटात एक व्हा, एक व्हा, एक व्हा, एक व्हा, संकटात एक व्हा, शस्त्र घ्या मिळेल ते देशप्रीतीची म्हणी ती मशाल तेवते. संकटात एक व्हा, शस्त्र घ्या मिळेल ते देशप्रीतीची म्हणी ती मशाल तेवते. तीस देह पेटली वाजतात नौबती, तीस देह पेटली वाजतात नौबती, शक्ती युक्ती पावले चालू संगती, शक्ती युक्ती पावले चालू संगती. वाजतो मी फुल हा, वाजतो मी फुल हा, सांगते पहा शिकी, वाजतो मी फुल हा, सांगते पहा शिकी, शक्ती युक्ती पावले चालू संगती, शक्ती युक्ती पावले चालू संगती, चालू संगती, चालू संगती, चालू संगती.
हॅलो.
धन्यवाद सर.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय सेवा, तेजोमय सेवा. या देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि या देशाचे आपण काहीतरी देणे लागते. या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या उदात्त विचारांनी भारलेल्या भारतीय लष्करातील आपले जवान आपल्याशी या गीतातून प्रत्यक्ष संवाद साधतायत. आम्ही नौदल, आम्ही भूदल, आम्ही वायुसेना. सादर करते अनंत शिवाजी देसाई, टोपीवाला हायस्कूल मालवण.
वंदे मातरम. वंदे मातरम.
आम्ही भ्रमता भारतीयांचे औदासिन्य सरले. अंगावरती रणवेशाला उडान आम्ही धरले. आम्ही भ्रमता भारतीयांचे औदासिन्य सरले. विंध्य हिमाचल छाती यमुची रक्त यमुना गंगा.
वसुंधरेच्या पाठीवरती भारत भूचा डंका.
वसुंधरेच्या पाठीवरती भारत भूचा डंका.
वंदे मातरम.
ओ
वंदे मातरम.
जाती भाषा धर्म भिन्न तरी मेळ तयाचा आहे. विभिन्न शरीरे तरीही आत्मा भारतीय आहे. जाती भाषा धर्म भिन्न तरी मेळ तयाचा आहे. विभिन्न शरीरे तरीही आत्मा भारतीय आहे. लडाख पासून तामिळनाडू उत्तर दक्षिण बंधू. गुजरातेतून अरुणाचल ही प्रातःकाली बंधू. गुजरातेतून अरुणाचल ही प्रातःकाली बंधू.
वंदे मातरम. वंदे मातरम.
इंच इंच भू मम देशाची, माझ्यासाठी प्यारी, माझ्यासाठी प्यारी.
मम देशाची,
इंच इंच भू मम देशाची, माझ्यासाठी प्यारी.
मम देशाची,
देशासाठी जगण्याची मनीची मनीषा न्यारी. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा मोक्षसे मयि. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा मोक्षसे मयि. तस्मात्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः, युद्धाय कृतनिश्चयः, युद्धाय कृतनिश्चयः.
इंच इंच भू मम देशाची, माझ्यासाठी प्यारी.
मम देशाची, देशासाठी जगण्याची मनीची मनीषा न्यारी. लाल असो वा कोणी हिरवा, मज प्यारा तिरंगा. देहावरती मिरवू शेवटी मातृभूमीचा झेंडा. देहावरती मिरवू शेवटी मातृभूमीचा झेंडा.
वंदे मातरम.
आ, ओ,
वंदे मातरम.
आ, ओ. आम्ही भूदल, आम्ही वायुसेना, मातृभूमीला लढणाऱ्यांची आम्ही उडवू दैना. आम्ही नौदल, आम्ही भूदल, आम्ही वायुसेना, मातृभूमीला लढणाऱ्यांची आम्ही उडवू दैना.
वंदे मातरम.
आ, ओ,
वंदे मातरम.
आ, ओ,
वंदे मातरम.
ओ,
वंदे
मातरम.
परेड! राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे. सामने सेलेक्ट.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
तुला लाल गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मन तुझे खेळती खेळ जीव.
स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. गोसावी सर या स्पर्धेनिमित्त आमच्या सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतील.
दोन्ही संघाचे संघ मालक, खेळाडू आपल्या खेळाचं चांगल्या प्रकारे प्रदर्शन करा. स्पर्धेत भाग घेणाऱ्याला सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
गोसावी सर सुपरवायझर करतील. भुतेले सर, भौतिकशास्त्र विभाग प्रमुख साटम सर.
Bonus point Rahul Sports. Single point.
Bonus धरून दिलाय तर मी टॅकल करतो, नाही तर माझं पहिलं हिचा वाजायचं कबड्डी यायचा. तू बोनस घे, मी तू काय.
Single point Rahul Sports.
Score सांगा लास्ट 3 मिनिट. सर इंडिया लगेच लास्ट 3 मिनिट, 3 minute last. Last 3 minute.